नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, महाराष्ट्र कूळ व शेतजमीन अधिनियम 1948.
हो, ज्याला मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन कायदा असंही म्हणतात.
अगदी. आपल्याकडे कूळ कायदा, हक्क, मालकी आणि हस्तांतरण यावर आधारित काही मुद्दे आहेत, ते आपण सविस्तर पाहूया.
नक्कीच. म्हणजे आपलं उद्दिष्ट आहे की कूळ म्हणजे नक्की कोण, कसेल त्याची जमीन, हे जे तत्व आहे आणि मग प्रत्यक्ष जमीन कसणाऱ्याला मालकी कशी मिळते, हे सगळं समजून घेऊया.
बरोबर. ते काय आहे? उत्तम. चला तर मग सुरुवात कूळ या संकल्पनेपासून करूया. कायदा काय म्हणतो, कोण असतो कूळ?
सोप्या शब्दात सांगायचं तर जो दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीररित्या कसतो तो कूळ.
अच्छा, म्हणजे मालक नाही पण जमीन कसतो.
बरोबर. पण इथे कायदेशीररित्या हा शब्द महत्वाचा आहे. म्हणजे तोंडी व्यवहार नाही चालणार.
म्हणजे कायदेशीर करार हवा.
हो, करार किंवा मालकाची मान्यता हवी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याची नोंद.
नोंद कुठे?
गाव नमुना 7/12 असतो ना, त्यात इतर हक्कात किंवा आता कुळ व खंड रकान्यात तशी नोंद असायला हवी.
हो. ओके, म्हणजे नोंद असेल तरच तो कायद्याच्या दृष्टीने कूळ ठरतो.
अगदी.
पण मग म्हणजे समजा कुटुंबातलाच कोणी सदस्य जमीन कसत असेल किंवा रोजंदारीवर मजूर ठेवले असतील तर?
नाही, त्यांना कायदा कूळ मानत नाही.
का नाही? ते पण तर जमीन कसत असतील कदाचित.
बरोबर आहे, पण कायद्याचा उद्देश काय आहे की जो स्वतंत्रपणे स्वतःच्या जबाबदारीवर जमीन कसतो आणि ज्याचं हित त्या जमिनीशी जोडलेलं आहे त्याला संरक्षण द्यायचं. कुटुंबातील सदस्य हे नात्यानं जोडलेले असतात आणि मजूर ते तर फक्त पगारावर काम करतात. त्यांचं हित मालकीत नसतं, बरोबर?
हो, बरोबर. त्यांचं काम मजुरीपुरतं मर्यादित असतं.
अगदी. म्हणून कायदा त्यांना वगळतो. उदाहरणार्थ, समजा रामची जमीन श्याम कायदेशीर नोंदीनुसार कसत असेल तर श्याम कूळ झाला, त्याला कायद्याचं संरक्षण मिळेल.
सहमजरा आता स्पष्ट झालं. आता मुख्य मुद्द्याकडे येऊ, कसेल त्याची जमीन. हे तो खूप मोठं तत्व वाटतं.
आहेच ते. हा तर या कायद्याचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे काय नक्की?
सरळ आहे, जो प्रत्यक्ष शेतात राबतो, घाम गाळतो, त्याला त्या जमिनीवर हक्क मिळावा, मालकी मिळावी.
वा, यामागे नक्कीच काहीतरी मोठा सामाजिक विचार असणार.
नक्कीच. उद्देश होता की पिढ्यानपिढ्या चालत आलेलं जे कुळांचं शोषण होतं ते थांबवावं. त्यांना जमिनीचा हक्क देऊन एक प्रकारचा आत्मसन्मान द्यावा आणि अर्थातच शेती सुधारणेलाही चालना मिळेल अशी अपेक्षा होती.
म्हणूनच याला कल्याणकारी कायदा म्हणतात वाटतं.
अगदी. हा फक्त जमिनीचा व्यवहार नाही, हा सामाजिक न्यायाचा प्रयत्न आहे.
खरं आहे. मग प्रत्यक्षात कुळाला मालकी मिळते कशी? काय प्रक्रिया नेमकी?
सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे सातबारावर कूळ म्हणून नोंद पाहिजे.
ती तर आपण पाहिली. पुढे?
मग त्या कुळाला तहसीलदार किंवा जे कोणी सक्षम अधिकारी असतील त्यांच्याकडे मालकी हक्कासाठी अर्ज करावा लागतो.
अच्छा.
मग अधिकारी कायदेशीर प्रक्रियेनुसार त्या जमिनीची किंमत ठरवतात.
ती किंमत कुळाला भरावी लागते.
आणि किंमत भरली की?
की कूळ त्या जमिनीचा मालक होतो.
ओके. यात संरक्षित कूळ किंवा प्रोटेक्टेड टेनंट असं काही ऐकलंय, ते काय आहे?
हो, बरोबर. संरक्षित कूळ म्हणजे असा कूळ जो कायद्याने ठरवलेल्या विशिष्ट कालावधीपासून, समजा साधारणपणे 12 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ, ती जमीन सातत्याने कसत आहे आणि त्याची नोंदी आहे.
त्यांना काही विशेष हक्क मिळतात का?
हो, नक्कीच. त्यांना मालकी हक्क मिळवण्यासाठी प्राधान्य मिळतं, जास्त कायदेशीर संरक्षण मिळतं. म्हणजे मालक त्यांना सहजासहजी जमिनीतून काढू शकत नाही.
अच्छा.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे कलम 63 मध्ये एक तरतूद आहे. जर कुळाचं वार्षिक उत्पन्न खूप कमी असेल, म्हणजे पूर्वीच्या नियमांनुसार 12,000 रुपयेपेक्षा कमी, तर जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने जमीन खरेदीत सवलत मिळू शकते.
हे महत्वाचं आहे. आता जमिनीच्या प्रकारांबद्दल बोलूया. वर्ग 1 आणि वर्ग 2 जमीन म्हणजे काय या कायद्याच्या संदर्भात?
हां, वर्ग 2 म्हणजे अशी जमीन ज्यावर काही निर्बंध आहेत, जसं की कूळ कायद्याने मिळालेली जमीन.
म्हणजे ती विकता येत नाही सहज?
विकता येते, पण त्यासाठी शासनाची म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी लागते, कारण ती विशिष्ट उद्देशाने दिलेली असते.
आणि वर्ग 1?
वर्ग 1 म्हणजे निर्बंधमुक्त. ती जमीन मालक सहज विकू शकतो, हस्तांतरित करू शकतो, त्यावर असे निर्बंध नसतात.
मग ही कूळ कायद्याने मिळालेली वर्ग 2 जमीन वर्ग 1 मध्ये बदलता येते का?
हो, त्याची प्रक्रिया आहे. कुळाला अर्ज करावा लागतो, शासनाने ठरवलेली किंमत भरावी लागते आणि काही अटींची पूर्तता करावी लागते. मग परवानगी मिळाली की ती वर्ग 1 होते.
पूर्ण जमीन होते का वर्ग 1?
नाही, इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. फक्त कूळ कायद्याने मिळालेला जो जमिनीचा हिस्सा आहे तेवढाच भाग वर्ग 1 मध्ये बदलतो, संपूर्ण गट नंबर नाही.
ठीक आहे. म्हणजे या कूळ कायद्याने मिळालेल्या जमिनीच्या विक्रीवर किंवा हस्तांतरणावर बंधन आहेत, हे स्पष्ट आहे.
हो, नक्कीच. कलम 63 हे इथे खूप महत्वाचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी आवश्यक आहेच.
का एवढी बंधनं?
कारण हा कायदा ज्या मूळ उद्देशाने केला आहे, म्हणजे जमीन कसणाऱ्याला मिळावी, त्या उद्देशापासून फारकत होऊ नये. जमीन गैरशेतकऱ्यांकडे किंवा कंपन्यांकडे सहज जाऊ नये.
अच्छा, म्हणजे कंपनी किंवा ट्रस्टला जमीन घ्यायची असेल तर?
तर कलम 63(1)(a) नुसार विशेष परवानगी लागते. आदिवासींच्या जमिनींच्या हस्तांतरणावर तर अजून कडक नियम आहेत. त्यांचं संरक्षण महत्वाचं आहे.
कायद्याचा गैरवापर टाळण्यासाठी हे आवश्यक आहे. आपण संरक्षित कुळाबद्दल बोलत होतो. त्यांना मालकी हक्काशिवाय अजून काय अधिकार आहेत?
त्यांना कायमस्वरूपी वहिवाटीचा हक्क मिळतो, म्हणजे त्यांना जमिनीतून काढता येत नाही सहसा.
कायद्याचं पूर्ण संरक्षण मिळतं आणि जमिनीच्या उत्पन्नातही त्यांचा कायदेशीर वाटा असतो.
म्हणजे एक प्रकारची सुरक्षितता मिळते त्यांना.
अगदी, स्थैर्य मिळतं.
आता हा जो 1948चा कायदा आहे, हा पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे का?
नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हा कायदा प्रामुख्याने पूर्वीच्या मुंबई इलाख्यासाठी आहे, म्हणजे आजचा पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश.
मग विदर्भ आणि मराठवाड्याचं काय?
त्यांच्यासाठी वेगळे कायदे आहेत. विदर्भासाठी 1959चा आणि मराठवाड्यासाठी 1950चा स्वतंत्र कूळ कायदा आहे. त्यामुळे नियमांमध्ये थोडे फरक असू शकतात.
अच्छा, हे महत्वाचं आहे, कारण कायदे वेगळे म्हणजे नियमही थोडे वेगळे असणार.
हो.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की कूळ कायदा हा खऱ्या अर्थाने जमीन कसणाऱ्याला जमिनीचा मालक बनवण्याचा एक मोठा प्रयत्न होता.
अगदी बरोबर. कसेल त्याची जमीन हे तत्व प्रत्यक्षात आणण्यासाठी कायद्याने एक मार्ग दिला, कुळांना संरक्षण दिलं, त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न केला.
पण त्याचवेळी जमिनीची मालकी मिळाल्यावर किंवा ती हस्तांतरित करताना नियमांचं पालन करणंही गरजेचं आहे.
हो, कायदेशीर प्रक्रिया आणि निर्बंध आहेतच, ते पाळावेच लागतात.
निश्चितच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. कायदे जरी असले तरी आजच्या बदलत्या जगात जिथे शहरीकरण वाढतंय, शेतीसमोर आर्थिक आव्हानं आहेत, तिथे जमीन मालक आणि कसणारा यांच्यातला समतोल साधणं किती आव्हानात्मक होत असेल, नाही?
खरंय, हा एक मोठा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कायद्याची अंमलबजावणी आणि बदलती सामाजिक आर्थिक परिस्थिती यांचा मेळ घालणं हे कायमच एक आव्हान राहतं.